सोलापूर शहरातील बेगमपेठ ते विजापूर वेस दरम्यानचे शॉपर स्क्वेअर अपार्टमेंट जवळील इराणी हॉटेल समोर मध्यरात्री काही युवकांनी फटाके फोडल्यामुळे त्यांच्या विरोधात जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ZAM ZAM NEWS INDIA चॅनलला मिळालेले माहितीनुसार यात हकीकत अशी की विधानसभा सार्वजनिक निवडणूक दोन हजार चोवीसचे अनुषंगाने लागू असलेल्या आदर्श आचारसंहिता तसेच दिनांक वीस नोव्हेंबर रोजीचे मतदान प्रक्रियेचे अनुषंगाने पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांचेकडील रजिस्टर क्रमांक चार हजार तीनशे चौतीस प्रमाणे पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे एक वाजलेपासून ते दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजीचे मध्यरात्री बारा वाजेपर्यंत मुंबई पोलीस कायदा एक हजार नऊशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीन अन्वये जमावबंदीचा आदेश जारी असताना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सात पूर्णांक चार पाच वाजता वरील ठिकाणी बेकायदेशीरपणे एकत्रित येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून जमावबंदी आदेशाचे व आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन करून फटाके फोडल्याने कैफ अरीफ अलमेलकर वय वीस, हुसेन मुश्ताक अहमद मैंदर्गीकर वय एकोणीस व त्यांचे सोबत इतर चार ते पाच मुले यांच्या विरोधात जेलरोड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.